यड्राव बँक लवकरच मल्टीस्टेट करणार, चेअरमन अजय पाटील यड्रावकर. यड्राव बँकेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सहकार महर्षी स्वर्गीय शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांनी स्थापन केलेल्या व शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या यड्राव बँकेने गत आर्थिक वर्षात व्यवसायवृद्धी आणि विस्तारासह ग्राहकांना नूतन अद्ययावत डिजिटल बँकिंग सेवा व सुविधा देत लक्षणीय प्रगती केली आहे. आता लवकरच ही बँक मल्टीस्टेट करू, असे प्रतिपादन यड्राव बँकेचे चेअरमन अजय राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते जयसिंगपूर येथे the merchant असोसिएशनच्या सभागृहात रविवारी पार पडलेल्या यड्राव बँकेच्या 31व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह देशभक्त रत्नाप्पा कुंभार, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या माजी अध्यक्षा रजनीताई मगदूम प्रमुख उपस्थित होते. सभेच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सहकाररत्न स्वर्गीय शामरावांना पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदूम यांनी स्वागत केले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शैलेश नायकुडे यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी सर्वच 13 विषयांना सभासदांनी एकमतांनी मंजुरी दिली. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बँकेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करताना बँकेच्या प्रगतीसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, बँकेने 182 कोटीच्या ठेवी पूर्ण केल्या आहेत. बँकेने 300 कोटी रुपयांचा व्यवसाय केला असून बँक लवकरच स्वमालकीच्या इमारतीमध्ये कार्यरत होईल. बँकेच्या सभासदांना 9% प्रमाणे डिव्हिडंड देण्यात मंजूरी दिली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांच्या बँकेच्या वतीने सन्मान करण्यात आला. सभेसाठी शरद कारखान्याचे संचालक आदित्य पाटील यड्रावकर यांच्यासह बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. सचिन देशिंगे यांनी आभार प्रदर्शन केले. सभेचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केले. समाजकार्य NEWSसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.